बातमी बीडमधून. बीडच्या अर्धामसला गावात आता मशिदीत स्फोट झाल्याची बातमी समोर येते. पहाटे साडेतीनच्या सुमारास हा स्फोट झाला. पोलीस अधीक्षकांकडून घटनास्थळी पाहणी करण्यात आली. गावातील दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलाय. बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिकचे पथकही घटनास्थळी पोहोचलेलं आहे. तर बीडमधली ही घटना, बीडच्या अर्धामसला गावात मशिदीत स्फोट झालाय. पहाटे साडेतीनच्या सुमारास स्फोट झालाय. तर पोलीस अधीक्षकांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर गावातील दोन संशयितांना चौकशीसाठी सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिकचे पथकही घटनास्थळी पोहोचल्याची माहिती समोर येते. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, एकीकडे सध्या गुढीपाडव्याचा उत्साह पाहण्यास मिळतोय, तर दुसरीकडे बीडमध्ये अर्धामसला गावात मशिदीत स्फोट झालाय. पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. तर पोलीस अधीक्षकांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे.